रामायण हे एक अद्भुत महाकाव्य आहे. सृष्टिकर्ते ब्रह्मदेवाच्या आज्ञेवरून महर्षी वाल्मिकी यांनी रामायण लिहिले. अवघ्या भारतवर्षावर रामायणाची मोहिनी पडलेली पाहायला मिळते. देशातील विविध भाषांमध्ये रामायणाचे भाषांतर, अनुवाद करण्यात आलेला पाहायला मिळतो. संत एकनाथांनी मराठी भाषेत भावार्थ रामायण रचले आहे, तर तुलसीदास यांनी हिंदी भाषेत लिहिलेले रामायण हे प्रतिरामायण समजले जाते. रामायण कोणत्याही भाषेत असो, त्याची गोडी, अवीटता कमी होत नाही. आधुनिक वाल्मिकी म्हणून ओळखले जाणारे ग. दि. माडगूळकर यांच्या गीतरामायणाने तर अनेक विक्रम मोडले आहेत. गीतरामायणाचे काव्य अजरामर झाले आहे. श्रीविष्णूंनी सातवा अवतार श्रीरामांच्या रूपात घेतला हे सर्वश्रुत आहे. प्रत्यक्ष परमेश्वरालाही मानवी जन्म घेतल्यावर सर्व भोग भोगावे लागतात हेच यातून दिसते. संपूर्ण जीवन झिजवले तरी राम समजला असे म्हणता येईलच असे नाही. देवी सीता ही जनकाची पुत्री होती. आदर्श पुत्री, आदर्श पत्नी आणि आदर्श माता असणाऱ्या सीतेविषयी अनेक गोष्टी आजच्या काळातही खूप कमी जणांना माहीत आहेत. सीतेविषयीच्या या गोष्टी केवळ अद्भुत अशाच आहेत. चला तर मग जाणून घेऊया सीतेविषयीच्या अज्ञात पण अद्भुत गोष्टींविषयी. सीता आणि श्रीराम विवाह. वाल्मिक रामायण आणि रामचरितमानसातील अनेक घटना व प्रसंगांमध्ये भिन्नता आढळते. तुलसीदासांनी लिहिलेल्या रामचरितमानसात देवी सीतेचा उल्लेख तब्बल 147 वेळा येतो. याशिवाय सीता स्वयंवराबाबतही रामचरितमानसामध्ये विस्तृत विवेचन केलेले आढळते असे सांगितले जाते. मात्र वाल्मिकी रामायणात याबाबत अधिक माहिती आढळत नाही. सीता आणि श्रीराम यांच्या विवाहाच्या तिथीबाबत रामचरितमानसामध्ये उल्लेख आढळतो. मार्गशीर्ष महिन्याच्या शुद्ध पंचमीला झाल्याचे तुलसीदास आपल्या रामचरितमानस ग्रंथात सांगतात. मात्र वाल्मिकी रामायणात असा उल्लेख आढळत नाही. वनवासात जाताना सीतेचे वय किती? राजा दशरथाकडून वचन घेऊन कैकेयी राणीने श्रीरामांना 14 वर्ष वनवासात पाठवण्याबाबत सांगितले. श्रीरामांना वनवासात जावे लागणार म्हटल्यावर देवी सीताही वनवासात जाण्यासाठी निघते. श्रीराम, सीता आणि लक्ष्मण हे तिघेही वनवासात जातात. श्रीरामासोबत वनवासात जाताना देवी सीता अवघ्या 18 वर्षाची असते, तर श्रीराम 25 वर्षाचे असतात असा उल्लेख एके ठिकाणी आढळतो. स्वयंवरानंतर सीता कधीही पुन्हा माहेरी म्हणजे जनकपुरीत जात नाही असेही सांगितले जाते. वनवासात जाताना राजा जनक सीतेला जनकपुरीत येण्यास सांगतो. मात्र पवित्रता धर्माचे पालन करणे आद्य कर्तव्य असल्याचे सांगत सीता श्रीरामांसोबत वनवासात जाते. सीताहरण. वाल्मिकी रामायण आणि रामचरितमानसात या दोन्ही ग्रंथांमध्ये सीताहरण प्रसंगाबाबत वेगवेगळे मतं पाहायला मिळते. वाल्मिकी रामायणानुसार रावणाने सीतेचे हरण करून तिला सोन्याने मढवलेल्या रथातून नेले असा उल्लेख आढळतो, तर तुलसीदास यांच्या रामचरितमानसात रावणाने सीतेचे हरण करून तिला एक पुष्पक विमानातून लंकेत नेले असा उल्लेख आढळतो. दोन्ही रामायणामध्ये केवळ सीताहरण नाही तर अनेक प्रसंगांबाबत मतभिन्नता असल्याचे आढळते. मात्र तरीही दोन्ही रामायण ग्रंथही मोठ्या प्रमाणावर मान्यता पावले आहेत.
सीतेचे लंकेतील वास्तव्य. सीतेच्या रूपावर मोहित होऊन लंकापती रावणाने सीतेचे हरण केले आणि तिला लंकेतील अशोक वाटिकेत ठेवले. सीतेने लंकेत तब्बल 453 दिवस वास्तव्य केल्याचा उल्लेख आढळून येतो. सीता मुक्त करून वनवासाची 14 वर्षे श्रीराम, सीता आणि लक्ष्मण अयोध्येत परतले तेव्हा सीतेचे वय 33 वर्षे होते असे सांगितले जाते. लंकेतील वास्तव्यादरम्यान प्रत्यक्ष सीता अग्निदेवाकडे सुखरूप होती आणि सीतेचे प्रतिरूप असलेली छाया सीता रावणाने हरण करून लंकेत आणली होती असाही संदर्भ आढळून येतो. लंकेतील वास्तव्यावेळी इंद्राने सीतेला दिव्य खीर खायला दिली होती. त्यामुळे त्यानंतर कधीही सीतेला तहान भूक लागली नाही असा उल्लेख वाल्मिकी रामायणात सापडतो. मात्र याबाबत तुलसीदासांच्या रामचरितमानसात कोणताही उल्लेख नाही. शत्रुघ्न आणि लवकुश. श्रीरामांनी त्याग केल्यावर सीतेला वाल्मिकी ऋषींनी आपल्या आश्रमात आसरा दिला, तिचा सांभाळ केला. सीतेने लव आणि कुश या श्रीरामपुत्रांना जन्म दिला. त्यावेळी श्रीरामांचे धाकटे बंधू राजा शत्रुघ्न वाल्मिकींच्या आश्रमात उपस्थित होते असा प्रसंग वाल्मिकी रामायणात आल्याचे आढळून येते. तुलसीदासांनी लिहिलेल्या रामचरितमानसात याबाबत अधिक उल्लेख आढळत नाही. श्रीराम जसा श्रीविष्णूंचा अवतार होता तसेच सीतादेवी लक्ष्मी मातेचा अंश होती असे सांगितले जाते. सीता भूमिकन्या असल्यामुळे ती पुन्हा धरतीत सामावून गेली तर श्रीराम शरयू नदीत समाधिस्थ झाले असे सांगितले जाते.